सोलापूर शहर मध्यचे महाराष्ट्रातील सर्वात उच्च शिक्षित उमेदवार अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप शंकरराव आडके यांना संभाजी ब्रिगेड पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. आपण शिव, फुले, शाहू, आंबेडकर विचारधारा समाजामध्ये रुजवण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा विचार झालेला अभिप्रेत असलेले पुरोगामित्वाचा आणि विकासाच्या समविचारी विचारधारेसाठी कार्यरत आहात. ही विचारधारा कार्य सातत्यपूर्णरित्या समाजाला न्याय देण्यासाठी समाजातील विषमता दूर करून मराठ्यांच्या ओबीसीमध्ये समावेश, ओबीसीच्या आरक्षणाचे संरक्षण, जातनिहाय जनगणना, बेरोजगारी, महिला सक्षमीकरण, शैक्षणिक धोरण, जुनी पेन्शन, आरोग्य धोरण, शेतकरी, कष्टकरी, शिक्षक, विद्यार्थी यांच्या अडचणी दूर करण्यासाठी भविष्यात प्रामाणिक प्रयत्न करून विधानभवनात वेळोवेळी यासाठी आवाज उठवाल या विश्वासासह संभाजी ब्रिगेडतर्फे आपणास जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे, अशा आशयाचे पत्र संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सोमनाथ राऊत, शहराध्यक्ष प्रकाश ननवरे यांनी दिले. सोबत इंद्रजित मोरे पदाधिकारी व भगवा शेला ग्रुप बाळे यांचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब सावंत उपस्थित होते. डॉक्टर संदीप आडके यांच्या जाहीरनाम्याप्रमाणे त्यांनी सोलापुरातून विमानसेवा सुरू केली आहे. तसेच त्यांच्या जाहीरनाम्यातील इतर बाबींमध्ये संविधानानुसार सोयी, योजना व आरक्षण देऊन प्रत्येक जाती धर्माच्या सोलापूरकरास अस्मितेने जगण्याचे सुराज्य देण्यास प्राधान्य देणार असल्याचे नमूद केल्यामुळे, तसेच त्यांनी आपल्या वैद्यकीय आणि सामाजिक कार्यातून सर्व जाती धर्माच्या समस्या आग्रहाने मांडल्या. सोलापूरच्या सर्वांगीण विकास साधण्याचे त्यांचे उद्दिष्ट असल्याने आणि या पाठिंब्यामुळे सोलापूर मध्यमधील त्यांना सर्व धर्मियांची भरघोस मते पडतील. संभाजी ब्रिगेड पक्षास जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी संभाजी ब्रिगेडचे आभार व्यक्त केले आहेत.
जय जो जय शिवराय. आज आम्ही इथे डॉक्टर संदीप शंकर आडके साहेबांना भेटण्यासाठी आलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आई जिजाऊ यांना वंदन करून एक असं सांगायचं आहे की सोलापूर शहर मध्यमध्ये संदीप आडके साहेब यांना संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा असा आम्ही जाहीर करतो.
जय जिजाऊ. मी शिवश्री सोमनाथ राऊत, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड सोलापूर. आज 249 विधानसभा मध्य या मध्येच्या अपक्ष उमेदवार डॉक्टर संदीप आडके यांना संभाजी ब्रिगेड सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि ही पाठिंबा देत असताना त्यांच्या केलेल्या सामाजिक कार्यामुळं त्यांच्या कामाची दखल घेता आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. अनेक मोठमोठे उमेदवार उभा आहेत त्या मध्य मतदारसंघामध्ये, पण सामाजिक कार्य बघून आम्ही कुठल्याही म्हणजे व्यक्तीचं सामाजिक कार्य बघितल्याशिवाय आम्ही पाठिंबा देत नसतो. तसे आमचे सहकारी मित्र संदीप आडके यांचं सामाजिक कार्य बघून आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.